हे बघा मच्छी बघा आमच्या घरी किती आहे.
खजाना आहे रे.
<laughs> कसं नाही, काही नाही, कमी आहे. हे बघा चार चार जण इकडे टाकलेत आणि मस्त साऊंड लावलं इकडे.
ती ताई बघ कशी काढते तशी काढ.
हे बघा मस्त माकले फ्राय केले पणूने, पणू कोमळे स्वरूप लोकांनी. आणि हे बघा मस्तपैकी छान शेंगदाण्या, चण्या आहेत, लॉलीपॉप आहे, मच्छी फ्राय केल्यात. वा बस होईल आपल्याला, घेतो बस. बदलला मांडले एवढे भाई.
हा बॉल भाई,
हे पण टाक पिशवीमध्ये. हा हा
मी अर्धी घरी घेऊन जाईल.
अजून ना चेहरा मस्त सर्व आले लागले हेल्प करायला.
मला कसं
बघा
अच्छा, हा मी तेच नाही दिलं का? पाणी बिणी भरते.
हॅलो गुड आफ्टरनून, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं हवं. टाइम झाला सव्वा एक वाजलेत. माझ्यासोबत आहे सणा सुद्धा माझ्यासोबत आहे. आता आम्ही चाललो Vadarai ला फिश आणण्यासाठी. आज घरी सर्वजण येत आहेत त्या हां मावरे आणण्यासाठी, बस मावरे आणण्यासाठी चाललेत बस. घरी सर्व येणार आहेत आमच्या ट्रेनमधला ग्रुप. जय सुद्धा आलाय आता गाडी घेऊन. काही दिवसांनी स्लो स्लो चालले होते आम्ही, त्याची वाट बघत बघत आता आलोय. आता फटाफट जातोय. टाइम झालाय एक वाजून बावीस मिनिटं झालेत. बस होतील ना एवढ्या Bombil?
हे बघ, हे Bombil एवढे आहे का?
अरे भरपूर झाले, भरपूर झाले ते.
नाही रे, सा- सा- हे आपण घेऊया ना अजून.
अरे भरपूर झाले.
अरे ते छोटे छोटे घेऊ ना ते.
अजून Bombil, कोळंबी,
Mandeli ना,
प्रॉन्स काय म्हणतात?
प्रॉन.
Mandeli Mandeli Mandeli.
अरे प- मांडे ना, कोळंबी
Kolambi.
हा ते पण घेतो रे, पण हे बस झालं बाई, जाम होतील.
कोळंबी कोळंबी भाई अजून घेऊया.
अरे खूप झाली, चल.
अरे खूप झाले जे,
अरे
Bombil घेऊया.
अरे जाम झाले, नाही समजणार आपल्याला ते, नाही समजणार एवढं.
हो हो, ते बनवायला पण टाइम जाईल रे. नाही अरे, आपल्याला किती काय खायला म्हणून.
अरे नाही समजणार बाबा, थांब काय हा घेऊ रे, थांब.
चल, दे.
हे बघा मच्छी बघा आमच्या घरी किती आहे, भरपूर आलाय. अजून पर्यंत दहा टक्केच आहेत, अजून पण यायचं बाकी आहे. काय तुझं बघून डोळे फिरले?
भाई खजाना आहे रे.
हा कसं नाही, काही नाही, कमी आहे, यायचं बाकी अजून पर्यंत. हा
मला म्हणून तू आणत नव्हता इतक्या वेळ. हा भाई, आता इकडेच
मग
अशाने बघतो.
हा हा आणि ते ते सांगणार होता जयच्या डोळे फिरले मच्छी बघून, तेवढी सर्व मच्छी बघून. काय रे काय होतं तुला?
हे
हा आणतो आणतो पिशवी आणतो आपण, प्लास्टिक प्लास्टिक पिशवी आणली.
ठीक आहे, आणले मी.
अरे भाई साहब सर्व सोय करून आले तुझं. अरे पिशवी दे, त्यामुळे टाकून घेऊन जाऊ आपण. मग तू काढ घरी तिकडे जाऊन.
मला वेगळी घे, मी बोलतोय.
हा हा ते होऊन जाईल रे, ते काढू तिकडे आपण एकत्र नंतर. ते खूप जास्त होईल भाई, एवढी मोठी काय
तू घे ना, तू तू घे भाई,
म्हणजे काय इरादा काय होता भाई?
वरचे काय वर्षभर घेणार आहे तू?
तू घे.
वरचे वरसाठी घेणार आहे?
हे घे ना, एक इकडे घे ना, काही नाही.
इकडे नाही, ते तिकडे जायला भेटा, इकडे नाही भेटणार तू, तिकडे जाऊन भेटा रे, इथे नसतं ते. साफ कर, तुला किती काय पाहिजे त्याला उचल घे.
जा साफ कर जा.
एक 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 एक
हा माका टाक. हा, उचल. बस होईल आपल्याला, बस होईल ते तेवढं.
अरे खूप होती जास्त.
तेवढं
ते एकटं एकच खाणार का तू? दोनच देतो ह्याला थोडे.
आता काय,
आता ही बोबे घे नाही, थोडं थोडं पाहिजे ना.
उठ घे, चल उठ उठ,
घे जय घे जय.
अरे मला काय मला थोडं कसं करतात.
सनद घे भाई. त्या दिवशी मी टाकलेले, आज सनद घे, चल घे घे लवकर चल.
अरे मला माहितीच नाही कसं मी टाकायला टाकतो ते. मला काय प्रॉब्लेम
हा ते काढलेत ना, बस झाले, बस झाले एवढे. हा बस, हा ते घेतो बस. बदलला मांडले एवढे.
बस खूप झाले.
बॉल भाई खूप झाले.
आणि कोबी कोलबी टाक, बोबी टाकतो होता.
चल काढ काढ भाई.
हा बोबी टाकू. तू काय करतो? तू काढ
आज याला लावणार आहे मी धंदा. चल भाई चल उठ.
करतो सनत कवन. हा हा तेच तेच.
हा काढ.
कोलबी नाही वा, बोंबी कोलबी कोलबी ती बोबे काढायचे आपल्याला.
अबे एक एक काढ ना ते.
हा ते घ्यायचे आपल्याला, Bombil नाही घ्यायचे माहिती आपल्याला.
काढ लवकर लवकर, साफ कर. मा- पाटावर बस. नीट काढ ना भाई, दोन हात आहे तुझ्याकडे.
वा सनत वा, तू पण लागणार हेल्प करणार त्याला पण.
थांब ना, ते मोजू दे नंतर याला का आवडतो.
अरे ते बघ, ती ताई बघ कशी काढते, तशी काढ.
हा थांब आलोय.
ए टिंगटॉंग काय चाललं?
ते दे दीड सो दीड सो दीड.
वा नक्ष
हा
सनत मावरेवाली, सनत मावरेवाली.
काय बोलते? आज या.
ए बाई, ए कशी दिले का? ए मावरे कशी दिले?
हा
दीडशे.
दीडशे दीडशे
हे बघ, हे बघ जयसारखी.
दे साडी छोटीशी.
हम्म.
हा जयला बसवून देखत.
खाईल ना तू?
युवान तू बाजू होती तिकडनं.
काही तुझी भाई सनत, ती ताई करते, तू कर ना.
प्रख्यात पण आला इकडे.
प्रख्यात आला, प्रख्यात प्रख्यात.
हे टाकू नको.
बाई थांब, प्रख्यात सनत तुला आहे बघ. हा तू हा काही म्हणजे प्रख्यात बोलतो सनत, सनत बोलतोय लक्षात ठेव.
काही मच्छी
कट कट हा कट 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 हे बस बस एवढे ना.
नाही कट कट नाही, हा टाकणार मी. हे बघ हा सनत बोलतोय तुला सनत. नाही तर चुकी होतील ते, कमी होतील ते.
कमी होती.
बस झालं आपलं, आपलं नॉनव्हेज बना, चिकन बना ना, बस झाला.
हा
ए बाबू पाहिजे अजून?
नाही बस भरपूर झालं ते. हा हा वा वा सनत वा.
चल बाई, हजार रुपये सनत.
अजय जय हजार रुपये दे तू आता.
ए ताई मी मागते घेतले. ये घे. बार पण नाही.
येतोय ना अक्ष?
त्या आईला बोलतो
काय थांब येतोय, थांब येतोय थांब.
पहिला बोल
बस झालं जय, बस झाला.
बस खूप झालं.
चल आता बस.
हे चल जातो, चल बाय बाय.
पैसे किती द्यायचे
हे किती पैसे विचार ना.
पैसे देईल मी. अरे मी देईल ते, चल.
सांग ना. अरे पागल आहे का तू?
तू नको देऊ.
अरे मी देईल पैसे.
अरे
अरे मस्ती
अरे बर्थडे
काकी किती आले?
मस्ती करायला लागलाय.
अरे नाही अरे अरे हट.
नेक्स्ट टाइम मिळतो तुला. चल ए, चल चल
पार्टी आपली की याची?
चल चालेल.
परत यायला भाई नेक्स्ट टाइम पैसे सोडू नका अजिबात.
तेव्हा डबल घ्या. परत कोण आला ना एक माणूस तर डबल घ्या.
हा हा पहिला घरात ती पण घेऊ ना पहिला Bombil.
पाणी
हा तू याच्यात ते विहीर आहे तिकडे.
जाऊ दे.
अरे विहिरीवर तू भाई हे पण टाक पिशवीमध्ये.
झालं. एक ते
भाई खूप झाली, आपलं संपणार पण नाही एवढी मच्छी आपल्याला.
मी अर्धी घरी घेऊन जाईल.
अजून ना भाई खूप झाली, संपणार नाही तुला बोलतो ना मी.
मला कसं दीड सो दीड
थांब ना.
इ- इथे बघ, इथे बघ, इथे बघ, थांब. हे घे कोलबी.
मधली हा
बस बस रे कोलबी थोडी
बदलली ना.
बस काय एवढी
हा
बस झालं ना. <laughs> चेहरा त्याचा.
खुश.
हा खुश झाला आता.
हा
हा म्हणून बोलत नव्हता तो आमच्याशी.
त्याला कोलबी पाहिजे मला, कोलबी.
हम्म. बाय बाय. हा, पाहिजे ना पाहिजे.
पाय घ्यायला पाय मच्छी झाली ना, वास आला म्हणून.
अरे दे ना.
नाही नाही, त्या अंग अंगात वास येत नाही, अंगात वास येत नाही तो, शहाणा आहे, जवळ पण येणार नाही तो.
नाही देणार. अंगात वास येतो देणार नाही. जवळ पण येणार नाही माझ्या.
चल बाई काय आयला.
बाय बाय.
बाय.
अरे साईड लांब घे ना, ओला होईल तिकडे, परत बसायला लागेल आपल्याला.
हा पुसू ना फिनेल टाकून.
काय
मीठ आहे ना आपल्याकडे?
मग
बाई ते ओढ गेली ती वट. वा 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 नक्ष हेल्प करायला माणसाला फिश साफ करायला वा. तू करणार ना साफ? तो साफ करायला फिश.
फिंगर. हे ऑक्टोपस पण आहे का?
ऐसा हा मग बापरे बाप. बस झालं, इच्छा पूर्ण झाली तुझ्या.
त्याच्या हातात नाही ते.
वा वा वा, मजा आहे ना.
रे.
शाबाश शाबाश. हे बघा मस्त घरून आपल्या घरी गेले होते, घरून थोडं अ, कोलबी, कोलबी नाही बोबे, Mandeli, अ, Bombil आणि माकले आणलेत. तिकडे सर्व साफ करत बसले तेव्हा. वा सनत वा.
अजून गावातच आहे हा बोंबील.
हा मग बोबेच आणले ना ते आपण नॉर्मल त्याला आपल्या अ, मांगली लँग्वेजमध्ये बोबेच म्हणतात त्या बोबे.
मोबाईल नाही बोलत.
आम्ही नाही बाबा बोलत, आई बा मागेलेत.
मग काय.
ती डायरेक्ट अशी खेचून काढायची असते, पण ती निघाली तर हा निघाली निघाली बघ.
त्याला काय बोलतात? Paplet.
उघडूस
हा मी एवढ्याशाने ते एवढ्याशाने ते काढ काढा होतं,
अरे बाप रे, आणि किती आणले भाई आपण.
ते जर फुटलं तर पूर्ण ब्लॅक
पण व्यवस्थित काढा ते. बघू जे जेवायला काढते ते का बघू. काय मला तर नाहीत खेच
तुला येते का बघ आधी.
जो वक्त आए जाने क्या दिखाए.
काढलं
निघालं ना?
नाही
फुटलं.
फुटलं
साईडला काढते, साईडला काढते. तू तू खराब करेल सर्व तू अख्खा.
काय ते कट करून मग करायचं.
कुठला?
टाकू.
अरे वहिनी कसं करतात ते सांगा ना.
वा
काय
अरे कर ना एवढे तरी आता आहे ना तुझ्याकडे, काढ.
हे शिकवाय.
सर्व फोडून फोडून सर्व खराब करू नको. नाही झालं.
ना ती ग्रीन वाली प्लेट दे कचरा टाकायला.
हा मग तेच तर ना.
वा हे जे फिश वगैरे आणलेत ना, हे ह्यासाठी आणलेत की जयच्या सणाची बर्थडे पार्टी आहे.
हे साले मुलींना काम करायला बोलवलेलं कुठे गेले काय माहिती.
वा मज्जा आमची फुल मावरा आणलाय भरपूर, Bombil, Paplet, कोळंब Kolambi, नंतर
बाहेर आहे बाळा.
वहिनी कसं पकडायचं?
Mandeli, ते तिकडे माकले आहेत तिकडे.
ते दिसतं का तुला?
हा
तेच आहे ना, ती पिशवी आहे ना पूर्णच अशी खेचायला लागेल.
रक्त निघायला लागला याच्यात.
हा रक्त नाही झालं. अरे अरे
हे कुठे ठेवू? अरे अंड पण आहे याच्यात. आमलेट बनवलं.
ठीक ठीक
इकडे ठेवू?
आहे, टाक.
हा, याच्यात. ओ my God, अंड पडते.
हे बघ, काय जमलं आपल्याला का?
करतो तू.
सर्व कडू करून टाकणार तुझे भाई.
हे दिसतंय, हे दिसतंय, हे कोणी काढलंय?
तू किती पण ती फोडले किती तू तिकडे?
म- जे फुटलं, जे फुटले, हे जे दिलंय ना ते
पण त्याला घेऊ ती. अरे पण खराब बोलते तू काय तू हो
कोमल तू ना.
अरे टेन्शन मध्ये आला तो.
खुश झाला तो. हो thank you कोण बोलणार?
हा हा गेला, हा कामात नाही, याचं ऑपरेशन आहे.
काय नाही.
चल बैठ, तेरे को काम दिया राजा, नहीं कर रहा.
तू बैठ तू.
मस्त सर्व आले लागले हेल्प करायला. बघा
एक बच्चा ऐसा पकड़ा, एक बच्चा ऐसा पकड़ा.
घरी केलाय कधी तुम्ही लोकांनी काम? जय घरी कधी कामं केल्यात तुम्ही?
भाई करतोय ना आता, तू करतोय का?
हा
एक तरी काढलं.
अडकलं नाही. हा बघ, अबे नालायका साला. हा जा सर्वांना ऑफर कर तिकडे. मांदेलीमध्ये मस्त मसाला लावून ठेवलाय. अरे पाणी आलं, पाणी आलं. तिकडे Bombil आणि एक Paplet उरलाय, फक्त एकच Paplet आहे. आणि Kolambi आणि माकले इकडे कालच्या प्रमाणे इकडे मस्त फ्राय होत आहेत. म्हणजे हा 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 आज पण मजा येणार आहे खायला. आज तर पार्टी आमची. हा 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 फिश खाणं म्हणजे भाई चिकन मटन तर आम्ही नेहमी खातो, पण फिश म्हणजे आपल्यासाठी एकदम जन्नत आहे भाई. ये देखा भाई, अच्छा बनना चाहिए. कोमल लागले करायला, पणू पण लागले इकडे. आणि ते प्राची आणि प्राची श्रद्धा बसले इकडे नक्षसोबत खेळतात दोघे पण ते. हाय मस्त झाले Kolambi एवढी झाली. ए काय होतं तुला? टेन्शन देऊ नको आपल्याला. हा हा चल. जेव्हा आम्ही ते लोक जेवण बनवतात आणि आम्ही मस्त कॅरम बोर्ड खेळतोय. आणि जेवणाचा टाइम बघा, चार वाजून पंचवीस मिनिटं झाले, अजूनपर्यंत आमचं जेवण बनत नाही आहे. हा असं खूप लेट होणार आहे मला. फुल ऑन टाइमपास करणार रात्रभर आम्ही पण ना, रात्रभर नाही पण आठ वाजेपर्यंत मिनिमम. चल बस, आम्ही दोघं कॅरम खेळतोय. तेव्हा चार चार जण इकडे लागलेत आणि मस्त साऊंड लावलं इकडे. पाच वाजले रे.
भाई चल चला चला चला.
हा चला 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 चला. तेव्हा इथे बंद मस्त बिचारी कोमल कोमल बहुत मेहनत लिया तुमने रे. हा
ए क्या मशरूम भी लाया था क्या?
मशरूम मशरूम नाही है वो आपल्या माकले क्विट्स. हा हे बघा, मस्त माकले फ्राय केले पणूने, पणू कोमल स्वरूप लोकांनी. आणि हे बघा मस्तपैकी छान शेंगदाण्या, चण्या आहेत, लॉलीपॉप आहे, मच्छी फ्राय केल्यात. वा मस्त. हे बघा, मस्त बसले सर्वजण शांत आणि मुवमेंटमध्ये त्याची फील घेतात. मस्त ऑन फुल ऑन धमाल. असे फ्रेंड पाहिजे लाईफमध्ये.
ए अच्छा हा ही तीच बिल्डिंग आहे का? ते पाणी बिणी भरते ते तिकडून.
ठीक आहे.
कर भाई कर, आत्ता पण बोलतोय.
खाऊन पिऊन झालाय, हवा झोपतोय. ए उठ रे, ए जय जय सण झाला बरोबर बरोबर झाला बरोबर.
ते सागर गब्बस. तिच्या.
टाक ते टाक. मस्त फॅमिली ऑर्डर केला आम्ही लोकांनी. बाकी हा नक्षी ते ऍसिड करतोय, बाकी लोकांनी खाऊन झालंय सर्वांचं. अरे बाय तो कर, बाय बाय. चल Prachi, bye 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 public bye.
अरे पण बघ पेट्रोल वेस्ट bye, चल bye.
दहा वाजून चाळीस मिनिट झालेच. सर्वजण आता एक एक करून घरी गेलेत आणि आजचा दिवस आम्ही खूप मस्त एन्जॉय केला आहे, खूप मजा आली. आणि हा ब्लॉग लहानसा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. आणि याची सर्व पार्टी होती ती जय आणि सनतकडून होती, त्यामुळे सनत आणि जय पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून म्हणजे हॅपी बर्थडे विश करून तुम्हाला कमेंट नक्कीच करा. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.